सप्तसुरातून उमटलेल्या बुद्धम शरणम गच्छामीच्या नादाने अवघा आसमंत दुमदुमला. भंतेंनी केलेली धम्मवंदना, गायनातून सादर झालेला बुद्ध भीमाचा महिमा यामुळे सोमवारची रम्य पहाट उजळून निघाली. प्रसिद्ध गायक मिलिंद शिंदे यांच्या सुरेल गायनाने गौतम बुद्धांना स्वरातून मानवंदना देण्यात आली. मिलिंद यांच्यासह मयूर शिंदे व सहकाऱ्यांचा बहारदार सादरीकरणाने बुद्ध उपासकांना मंत्रमुग्ध केले. भंते नागघोष यांनी धम्मवंदना करत बुद्धम शरणम गच्छामी, धम्मम शरणम गच्छामी, संघम शरणम गच्छामीचा जयघोष केला. बुद्ध जयंतीच्या अर्थात बौद्ध पौर्णिमा निमित्ताने विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक महोत्सव समितीतर्फे जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यानात धम्मपहाट महोत्सवाचे आयोजन केले होते. यावेळी संयोजक परशुराम वाडेकर, माजी उपमहापौर सुनीता वाडेकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संशोधन व प्रशिक्षण संस्थेचे बार्टी संचालक धम्मज्योती गजभिये, आंबेडकरी चळवळीतील ज्येष्ठ अंकल सोनवणे, किरण सुरवसे, विठ्ठल गायकवाड, बंड गार्डनचे पोलीस निरीक्षक प्रताप मानकर आदी उपस्थित होते. प्रथम नमो गौतमा चला हो या गीताने धम्म पहाटाची सुरुवात झाली. वैशाखी पौर्णिमेला बुद्ध आले जन्मास, विश्वतारण्या महामानव बुद्ध आले जन्मा, महाकारुणी तथागताला त्रिवार ही वंदना, नमस्कार घ्यावा अहो बुद्ध देवा, माझ्या भीमरायावांनी सांगा पुढारी होईल का, दोनच राजे इथे गाजले, एक त्या रायगडावर एक चवदार तळ्यावर, कालच्या महारवाड्याचं भीमनगर झालंय ग, अशी एकापेक्षा एक भारी गीते सादर केली. दीपक म्हस्के यांच्या समर्पक व ओघवत्या निवेदनाने कार्यक्रमात रंगत आणली. अमोल जाधव, गणेश मोरे, राधिका अत्रे आदींनी सतसंगत केली व तसेच दीप किरण यांनी संगीत दिले. परशुराम वाडेकर म्हणाले, गेली सोळा वर्षे हा धम्मपहाट कार्यक्रम घेतला जातो. कोरोनामुळे दोन वर्ष हा कार्यक्रम प्रत्यक्ष होऊ शकला नाही. यंदा मोठ्या उत्साहात ही धम्मपहाट होत आहे. जगाला बुद्धांनी दिलेली प्रज्ञा, शील, करुणा व शांततेची शिकवण आणि आंबेडकरांनी दाखवलेला प्रगतीचा मार्ग यावर आपण वाटचाल केलीच पाहिजे. शेकडो बुद्ध उपासकांनी शुभ्र वस्त्र परिधान करून बुद्धपूजा व त्रिसरण पंचशील घेत बुद्धांच्या विचारांना वंदन केले.
प्रथम नमो गौतमा, प्रथम नमो गौतमा, चला हो प्रथम नमो गौतमा.